तुम्ही आतापर्यंत अवयव प्रत्यारोपणासाठी नेण्यात येणाऱ्या अवयवांचा रस्ता आणि हवाई मार्गाने झालेला प्रवास हा पाहिलाच असेल. एका यकृताचा मुंबई लोकलनं प्रवास झालाय. रस्त्यावरची वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मुंबईच्या लोकलचा ग्रीन कॉरिडॉरमधनं वापर केला गेला.
पोलिसांचा हा आरडाओरड ऐकून तुम्हालाही वाटेल ही कोणती VIP movement आहे, पण थांबा, ही अजिबात VIP movement नाही. हा लाल डबा बघा, यात आहे एक VIP. हो, या क्षणाला यालाच VIP म्हणावं लागेल, कारण या VIP मुळे एका व्यक्तीला जीवदान मिळणार आहे. होय, ते यकृत म्हणजेच लिव्हर आहे. आतापर्यंत अवयव प्रत्यारोपणासाठी मानवी अवयवाचा हेलिकॉप्टर, विमान किंवा अँब्युलन्स मार्गे होणारा प्रवास तुम्ही पाहिला होता, पण या यकृतानं चक्क मुंबईकरांबरोबर लोकलने प्रवास केला. उद्देश इतकाच, मुंबईच्या रस्त्यावर वाहतूक कोंडी टाळत प्रवास जलद गतीनं व्हावा आणि रुग्णाला जीवनदान मिळावं. एका 53 वर्षीय व्यक्तीला ठाण्यात अपघात झाला होता. त्यांना उपचारासाठी ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारांदरम्यान त्यांना डॉक्टरांनी ब्रेनडेड घोषित केलं. मृत व्यक्तीनं अवयवदानासाठी आधीच नाव नोंदणी केल्यानं त्यांच्या कुटुंबियांनी अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. दुसरीकडे परळच्या ग्लोबल रुग्णालयातील एका व्यक्तीला यकृताची गरज होती. याची माहिती मिळताच जलद गतीनं हालचाली सुरू झाल्या. यकृत जिवंत राहण्याची किमान क्षमता 3 ते 4 तास इतकी असते. मुंबईतील रस्त्यानं कमी कालावधीत यकृत नेणं अशक्य होतं, कारण रस्त्यावरचे ट्रॅफिक, दुपारची वेळ असल्यानं ठाणे ते दादर रुग्णवाहिकेतून यकृत आणणं सोपं नव्हतं. ज्युपिटर रुग्णालयातील अवयवदान समन्वयकांनी यकृत कमी वेळेत दादरला नेता यावं यासाठी ट्रेनचा पर्याय निवडला. यासाठी मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकाशी संपर्क साधण्यात आला. ज्युपिटर रुग्णालय ते ठाणे स्थानक ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला. ठाण्यातून दुपारी सुटणारी 3-4ची फास्ट लोकल लाल बॉक्समध्ये ठेवलेलं यकृत, डॉक्टर्स, RPM यांचा फौजफाटा लोकलमध्ये चढला. ही ट्रेन अँब्युलन्स दादरला 3:35 पोहोचली. अवघ्या 30 मिनिटात यकृत ठाण्याहून दादरला पोहोचलं.
मार्गात येणाऱ्या प्रवाशांना पोलिसांनी दूर करत एका यकृताला वाट मोकळी करून दिली. त्यानंतर हे यकृत दादर स्थानकाबाहेर उभ्या असलेल्या रुग्णवाहिकेतून ग्लोबल रुग्णालयात तात्काळ नेण्यात आलं. चक्क लोकलमधून प्रत्यारोपणासाठी मानवी अवयव नेण्याची घटना फक्त मुंबईतच नव्हे, भारतातही पहिल्यांदा घडली आहे. गणेश थोरातसह bureau report, TV9 Marathi, Mumbai.